मुलांचा आनंद हे खरं तर आईवडिलांच्या आयुष्याचं अंतिम ध्येय असतं. म्हणजे आपली मुलं मार्गाला लागली आहेत, सेटल झाली आहेत, आनंदी आहेत, एवढ्यातच आईवडिलांना खरं तर खूप सुख मिळत असतं. मग त्या मुलांच्या आनंदात, मुलांच्या सुखात ते प्रत्यक्षरित्या काय म्हणतात त्याला, सहभागी होऊ शकत असतील किंवा नसतील, पण मुलं आनंदात आहेत ना, मुलं एन्जॉय करतायत ना, त्यांच्यासाठी हेच पुरेसं असतं. एखादा अपवाद सोडला तर मला वाटतं प्रत्येक आईवडिलांना मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच आनंद मिळतो. त्यासाठी त्यांना प्रत्यक्ष तिथे जाऊन त्यांच्याबरोबर काही करण्याची गरज लागत नाही. मुलांचा आनंदी चेहरा, मुलांच्या आवाजातला आनंद एवढंच प्रत्येक आईवडिलांना हवं असतं आणि ते मिळालं की त्यांचं आयुष्य आनंदात जातं.